बघा, आपण बॉलिंग शिकत असताना आपण आपल्या बोटांची ठेवण आणि आपला जो अंगठा आहे त्याच्यावरती आपली बॉलिंग अवलंबून राहते. आपण या समर कॅम्पमध्ये क्रिकेट खऱ्या अर्थानं कसं शिकायचं हे आपण समजून घेऊ. बघा, बॉलची जी शिवण दिसती या शिवणीवरती आपण जर बोट दोन बोटे सरळ ठेवली आणि एक बोट असं खालच्या साईडला ठेवलं आणि बॉलिंग करताना आपण आपली ॲक्शन अशी असावी जेणेकरून ते सरळ पडलं पाहिजे. त्याच वेळेस जर आपल्याला इनर साईड बॉल टाकायचा असेल, इन स्विंग आपण ज्याला म्हणतो, म्हणजे बॉल पडल्यानंतर मध्ये आला पाहिजे, तर हे जे बोट आहे या बोटावरती दाब देऊन तो बॉल फेकल्यानंतर हे बोटानं दाब देऊन टाकल्यानंतर बॉल कुठे जाईल? मग मध्ये कुठे जाईल? बॅट्समॅनच्या मध्यभागी, म्हणजे त्याच्या बॅटिंगच्या आणि पायाच्या मध्ये जाईल तो. आणि तोच बॉल जर आपण आउट स्विंग टाकायचा असला तर आपल्याला बॉल टाकण्याच्या नंतर ही जी आपली तर्जनी आहे त्याच्यावर दाब द्यायचा आणि तो बॉल काय होईल? बाहेर जाईल. मग त्याचा काय फायदा होईल? टप्पा पडल्यावर बाहेर गेल्यावर काय होईल? तो मारण्याचा प्रयत्न करेल आणि त्याचा कट जाऊन त्याचा काय उडेल? कॅच. कॅच होईल. काय होईल? कुठे जाईल तो कॅच? थर्ड मॅनला. कुठे जाईल? किपर किंवा थर्ड मॅनला तो कॅच दोन्हीपैकी एक जाईल. ओके, त्याला फास्टर बॉलरचं. आता आपण पाहूया स्विंग बॉल करणे, म्हणजे स्पिनर बॉल कसा टाकला जातो. स्पिनर बॉल टाकत असताना आपले हे चार बोटं आणि ह्या बोटाचा आधार घेतला जातो आणि हे करत असताना आपण त्याची जी ॲक्शन आहे ती वेगात नसते, तर तो येऊन अशा प्रकारे टाकतो. तर हे चार बोटं आपल्याला हे फिरवावे लागतात, अशी फिरले पाहिजे. ही ज्यावेळेस बोट फिरणार त्यावेळेस ते इन स्विंग होणार. काय होणार? इन स्विंग. काय होणार? In swing. आणि हेच बोटं ज्यावेळेस आपले असे फिरणार या साईडला, या साईडला फिरणार तेव्हा ते कसे होणार? आउट स्विंग. कसे होणार? Out swing. आता गुगली बॉल म्हणजे काय मी तुम्हाला सांगतो. गुगली बॉल म्हणजे समोरच्याला असं वाटतं की हा बॉल आपल्याकडे येत आहे, परंतु तो आपल्याकडे येत नाही. तो गो- गोल गोल फिरून त्याच्या एकतर डोक्यावरून जाईल किंवा तो त्याच्या स्टंपमध्ये जाऊन घुसेल आणि त्या ठिकाणी तो आउट होईल. अशा प्रकारचे तर आपल्याला गुगली बॉल करण्यासाठी या दोन बोटांचा वापर करत असतो आपण. गुगली बॉल टाकताना हे बोट अशी गोल फिरवायचे आणि गोल फिरवल्यानंतर काय होईल? ते बॉल फिरला जाईल. आता मी तुम्हाला एक करून दाखवतो, बघा इकडे लक्ष द्या. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला नंतर बघायला भेटेल. बघा, हा बॉल गुगली कसा झाला बघा, ऐका, बॉल पडला सर. आता या अगोदर आपण बॉलिंग कशी करायची, आता आपण बॅटिंग कशी करायची, बॅटिंगला कसं उभं राहायचं याविषयी आपण त्याच्यासाठी आपल्याला ही आपण करतो आणि यानंतर ही बॅट या ठिकाणी घेतली जाते.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला. झुंजार होनी ललकार आसमानाला.
या बॅटीनंतर आपण आपल्या बॅटिंगसाठी उभं राहतो. बॅटिंगसाठी उभं राहत असताना आपल्या जे बॅटिंग बॅटचं हँडल आहे ते ब- असं पकडाय असं पकडायला हवं आणि दुसरं असं पकडायला हवं आणि बॉल पावलांमध्ये आपली नजर बॉलला सारखी असली पाहिजे आणि आपल्याला बॉल समोर सारखा दिसला पाहिजे, ते आपला सराव झाला पाहिजे.
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी. हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
आणि आपल्या स्टंपच्या बाजूला अशा पद्धतीने राहायचं, बॉल एकदमच मारण्याचा प्रयत्न करायचा नाही. आणि बघा, समजा आता हा बॉल येईल, बॉल टाकला इकडून टाकला,
मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी.
आणि हा बॉल टाकला आणि असं प्रेस करा, प्रेस झाला पाहिजे. प्रेस करणं शिकलं पाहिजे आपण. जर तुम्ही राहिलं तरी प्रेस झाला पाहिजे. प्रेस आणि बॉल खाली गेला, कॅच करणे लगेच बॅटिंग करायला त्याला काय म्हणतात?
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
आपल्या पायाची आणि बॉल पायावर गेला तर
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
उतरून आला तर आपल्याला त्याला फ्लिप करावं लागेल, म्हणून स्ट्रेट बॅट आपण शिकून घ्यायला पाहिजे. ओके.